नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या न्यायप्रिय नेत्या, थोर समाज सुधारक आणि स्त्री सक्षम करण्याच्या आद्य पुरस्कर्त्या होत्या. माननीय संतोष पाटील. भारतीय इतिहासात मोठी युद्ध झाली, साम्राज्य उभी राहिली आणि कोसळली सुद्धा. परंतु या साऱ्या घडामोडींमध्ये ज्या व्यक्तीनं आपल्या कार्याने समाजहित, धर्मरक्षक आणि जनकल्याण या मूल्यांना सर्वोच्च मान दिला, त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे स्थान अग्रभागी आहे. त्यांच्या जीवन कार्याने सिद्ध केलं की एका स्त्रीचं नेतृत्व केवळ राजसिंहासनापुरतं मर्यादित राहत नाही, तर ते समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचू शकतं. अहिल्याबाई होळकर या केवळ इंदूरच्या होळकर घराण्याच्या महाराणी नव्हत्या, तर त्या एक द्रष्टा प्रशासक, न्यायप्रिय नेत्या, धर्मपरायण समाजसुधारक आणि स्त्री सक्षम करण्याच्या आद्य पुरस्कर्त्या होत्या. प्रशासन आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर अहिल्याबाईंचं कर्तव्य केवळ राजकारभारापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्यात धर्म, न्याय, लोकसेवा आणि नीतिमूल्याचं सखोल अधिष्ठान होतं, असे प्रतिपादन पारेगावचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच संतोष पाटील यांनी पारे येथे ग्रामपंचायतच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जयंती महोत्सवात केले. आज राजमाता अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त सांगोला तालुक्यातील पारे ग्रामपंचायतच्या वतीने जयंती महोत्सव आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये प्रथम पारे येथे असणाऱ्या भव्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास श्रीमंत गोरड यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर ज्येष्ठ नेते संभाजी गायकवाड यांच्या हस्ते राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पारे ग्रामपंचायतच्या वतीने शैक्षणिक व विविध क्षेत्रातील भूमिपुत्रांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या विशेष सोहळ्यासाठी सरपंच कांचनबाई चव्हाण, ग्रामसेवक अठरा बुद्धे, ज्येष्ठ नेते अंबादास गायकवाड, युवा नेते रविदादा गायकवाड, सोसायटी चेअरमन धनाजी गायकवाड, ज्येष्ठ नेते सुभाष साळुंके, शिवाजी भोसले यांच्यासह मुख्याध्यापक बाळासाहेब पोकळे व पारेगावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः भूमिपुत्र सन्मान सोहळ्यात कुमारी साक्षी दादासाहेब गायकवाड, कुमारी आयशा शायद खलिफा, कुमारी प्रगती उमेश भोसले, कुमारी अस्मिता सुनील साळुंके, कुमार संदेश संभाजी गायकवाड, कुमारी कविता गोरख साळुंके, कुमार सुशांत बिरा पुकळे, कुमारी समृद्धी सुरेश गायकवाड, कुमार आदिनाथ बापूसो पुकळे, कुमारी प्रणाली सुभाष पुकळे, कुमार ओम अशोक साळुंके यांना पुष्पहार फेटा बांधून सत्कार करण्यात आलाय. तर पारेगावचे सुपुत्र विनोद शिवाजी भोसले यांची सेंट्रल पोलीस फोर्समध्ये उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल विनोद भोसले यांच्या वडिलांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. विशेषतः काही बालकांचाही सन्मान या ठिकाणी घेण्यात आला होता. पुढे बोलताना माजी सरपंच संतोष पाटील काय म्हणालेत पाहूयात.
जरी अहिल्यादेवी यांचं शौर्य असेल, पण त्यामध्ये त्यांनी सामाजिक केलेले उपक्रम हे आज पण प्रत्येक गावामध्ये तळागाळात गेलेले आहेत. त्यामुळे आजही शासन पाणी अडवा आणि पाणी जिरवा याच्यावर काम करतंय. कारण खरं तर इतिहास बघितला तर अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या काळामध्ये अनेक ठिकाणी बांध बांधारे, त्याचबरोबर विहिरी अनेक प्रत्येक ठिकाणी करून पाणी कसे जिरवायचं तर त्याचे अनेक कन्सेप्ट आपल्या संपूर्ण शासनाच्या पुढे ठेवलं आणि त्यांचा आदर्श घेऊन शासनाच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष पाणी अडवा पाणी जिरवा जलयुक्त शिवार अभियान, आता जलतारा, या जलतारामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला 1 एकर ज्यांचं शेत आहे त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी वाहतंय त्या ठिकाणी उंची 6 फूट रुंदी 4x4चा खड्डा, तर रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून जलतारा योजना आपल्या गावामध्ये सुरू झालेली आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी भाग घेऊन आपले जे रोजगार हमीचे आधार कार्ड, बँक पासबुक आणि आपला जॉब कार्ड जे डॉक्युमेंट लागते ते ग्रामपंचायतमध्ये सादर करावे. आणि त्या प्रत्येकाला जमीन, प्रत्येकाला 5 एकर ज्यांची जमीन आहे त्याच्या आतमध्ये अल्पभूधारक शेतकऱ्यांना ही योजना लागू आहे. तरी ज्या ज्या शेतकऱ्यांना याचा भाग घ्यायचा असेल त्यांनी आपले डॉक्युमेंट ग्रामपंचायतमध्ये द्यावे. खरं तर सांगण्याचा उद्देश, शासन आजही राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं काम आहे त्या कामावर आजही आधारित काम करतंय. म्हणजे त्यांचं केलेला आदर्श हा आयुष्यभर आयुष्याच्या पलीकड डोळ्यासमोर ठेवण्यासारखा आहे. म्हणून त्यांचं नाव आज थोर पुरुषांची आपण जयंती साजरी करतो. त्याचं कारणच एवढं आहे, समाजाला काहीतरी दिलेलं असतं म्हणून तर ते थोर पुरुष झालेले असतात. अशा या थोर पुरुषांची जयंती आपण साजरी करतो. परंतु जयंती साजरी करत असताना एक आदर्श आपण त्यांचा डोळ्यासमोर ठेवून आपण त्या जयंतीनिमित्त इतरत्र खर्च न करता खरं तर अशा या शालांत गुणवंत विद्यार्थी, कारण आज जे विद्यार्थ्यांचा प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ क्रमांक, त्याचबरोबर ज्यांनी नाविन्यपूर्ण मार्क मिळालेले आहेत अशांचा सत्कार करणं तेच बरं भाग्य आहे. कारण उद्याचा आपला जो विद्यार्थी उद्याचा लाल दिव्याच्या गाडीत बसेल त्यावेळी त्यांना जाणीव होईल. कारण आपल्यामध्येच एक भोसले साहेब या ठिकाणी आपण 2004 मध्ये सत्कार केलता, त्यांची उपनिरीक्षक मध्ये निवड झालती. म्हणून अशा या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करणं हे उचित ठरतं, कारण हेच विद्यार्थी उद्या आपल्या गावचं भविष्य घडवू शकतात. आणि असा एखादा यातला जर मोहरा चमकला तर 100% आपल्या गावाचं नाव लौकिक होतं. म्हणून तर अशा गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार करणं ह्या कार्यक्रमानिमित्त आयोजित करण्यात आलं आहे.
धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.